जरांगे पाटलांनी कोणाची सुपारी घेतली या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांवर आरोप केला आहे की जरांगे पाटलांनी सुपारी घेतलेली आहे आणि ते सुपारी वाजवण्याचं काम करत आहेत. ते माझं घर पेटवतात की काय अशी शंका येऊ लागलेली आहे, कारण बीडमध्ये तसा प्रकार झालेला आहे. तिथंसुद्धा लहान मुलं म्हणजे त्या आगीच्या लोळाला भीतीपोटी घाबरत होते आणि म्हणून आता पुढचं टार्गेट मी आहे की काय, आणि राज्य सरकारनं म्हणजे राज्य सरकार माझी काळजी घेईल अशा प्रकारचा युक्तिवाद देखील केला आहे. म्हणजे राज्य सरकार माझं संरक्षण करेल अशा प्रकारचे आरोप देखील केलेले आहेत. आणि त्याचबरोबर राजेंद्र राऊत यांनी त्यांचे काही जवळचे लोक हे जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरुद्ध या ठिकाणी उपोषणाला देखील बसवलेले आहेत. काल एक दिवसाचं त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. तर हा घटनाक्रम पाहता जरांगे पाटील कुणाची सुपारी वाजवत आहेत यावर आपल्याला आज या ठिकाणी बोललं पाहिजे. याची उत्तरं किंवा त्या बार्शीतील बांधवांनी 11 प्रश्न जे विचारलेले आहेत जरांगे पाटलांना, तसं जरांगे पाटलाच्या बोलण्यातून त्याची उत्तरं आलेली आहेत. त्यांनी स्पेसिफिक नाव घेऊन जरी दिले नसलं, सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळालेली आहेत, तरी तीसुद्धा देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि याशिवाय <clears throat> बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी विधानसभा अध्यक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे की राज्यामध्ये अशा प्रकारचा जातीयवाद होत आहे. OBC बांधव मराठा बांधवाच्या कार्यक्रमात जात नाहीत, कोणी कोणाच्या दुकानात जात नाही, कोणी कोणाच्या हॉटेलमध्ये जात नाही एकमेकांच्या, तर अशा प्रकारचं वैमनस्य वाढत आहे आणि महाराष्ट्राचा मणिपूर होतो की काय अशी भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. वास्तविकता राजेंद्र राऊत हे 2 वेळा आमदार राहिलेले आहेत आणि त्यांनी मराठा चळवळीत जरी काम केलं असलं तरी मराठा चळवळी आणि जरांगे पाटलाचं आंदोलन यामध्ये मोठा मूलभूत फरक या ठिकाणी आहे. कारण त्या चळवळी विशिष्ट भागामध्ये विशिष्ट लोकांमध्ये होत्या. ही जरांगे पाटलाचं आंदोलन हे जनमानसाचं आंदोलन आहे, सामान्याचं आंदोलन आहे. अगदी 5-6 वर्षाच्या मुलापासनं तर ते 90-100 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत हे आंदोलन आहे. सगळ्यांना याची तीव्रता आहे. एखाद्या सभेला लोक गोळा करायची म्हटलं तर त्यांना 500-1000 रुपये द्यावे लागतात, गाडी मोफत द्यावी लागते, तिथं जेवणाची खाण्याची सोय करावी लागते. आपण पाहिले कित्येक ठिकाणी आपण हे पाहतो की पैसे देऊन लोक येत नाही, त्यांना बळच थांबा म्हणावं लागतं, आता थोडा वेळ थांबा म्हणावं लागतं. अशा टोळ्याच्या टोळ्या त्याला मुकदम वाटून दिलेल्या असतात की तुम्ही एवढे लोक आणा. आणि असं असताना जरांगे पाटलाच्या मागं एवढे लोक का आहेत हो? एवढ्या सभा झाल्या, जवळपास 200पेक्षा जास्त सभा त्यांच्या झाल्या, प्रत्येक सभेला लाखापेक्षा कमी गर्दी नव्हतीच.
अंतरवालीचे महासभा जी झाली 14 ऑक्टोबरची, त्याला 1.5 कोटीहून जास्त समाज बांधव होते. आणि काय आहे जरांगे पाटलाकडं? जरांगे पाटलाकडं स्वतःची चूल पेटवण्यासाठी सुद्धा त्यांच्या पत्नीला आणि वडिलांना काम करावं लागतं, त्यावेळेस त्यांना तिथं खायला मिळतं. आणि असं असताना कारण त्याच्याकडं नाहीच काही तर तो काय लावणार आहे लोकाला? आणि दुसरी आवई उठवली जाते की शरद पवारांची <clears throat> त्यांना साथ आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते त्यांना मदत करतात. राजेंद्र राऊतांनी म्हटलं की शरद पवार ज्यावेळेस सोपलांच्या घरी जाऊन भेटले आणि रोहित पवारांनी मग माझं क्रॉसिंग झालं आणि तिथून पुढे जरांगे यांच्या विरोधात बोलायला. तुमचा वाद हा व्यक्तिशः आहे आणि राजेंद्र राऊतसुद्धा समाजाचे घटक आहेत. हे आंदोलन कुठल्या समाजाच्या विरोधात नाही किंवा समाजातील बांधवाच्याही विरोधात नाही. मूलतः जरांगे पाटलाचा लढा हा सामाजिक लढा आहे, तो राजकीय लढा अजिबात नाही, समजण्याचं काहीही कारण नाही. आणि जरांगे पाटलानं पहिल्यापासून आत्तापर्यंत एकाही जातीच्या विरोधात वक्तव्य केलेलं नाही. ते फडणवीसांना टार्गेट जरी करीत असले त्याचे कारणं वेगळी आहेत, कारण फडणवीस साहेबांनी तशा प्रकारचे षडयंत्र वेळोवेळी अशा प्रकारचे रचलेले आहेत या आंदोलनाच्या माध्यमातून. कारण एक महाराज पत्रकार परिषद घेतोय, एक बाई पत्रकार परिषद घेते, जरांगे पाटलाचे 2-3 सहकारी पत्रकार परिषद घेतात, राजेंद्र राऊतचा कार्यकर्ता पत्रकार परिषद घेतो, किंवा काही विधान परिषदेचे आमदार, काही खासदार, काही माजी खासदार, 20 ते 25 जणांचं टोळकं हे पत्रकार परिषद घेतं. काय हो जरांगे पाटलाची मागणी काय आहे? गरजवंत मराठ्यांना आरक्षण द्या, एवढीच मागणी आहे. हां, त्यांनी मागणीत बदल केला. कोणता बदल केला? पहिली मागणी होती मराठवाड्याची, तर त्यांनी सांगितलं की राज्यातील समाजाला द्या, एवढंच केलं. परंतु त्यांची मागणी एकच आहे की 50%च्या आतील मराठा आरक्षण, विषय संपला, दुसरं काहीच नाही, तेवढं देऊन टाका. आणि जरांगे पाटील कशाला कुठं राजकारणात येणार आहेत? काही गरज नाही त्यांना, राजकारणाचा काही संबंध नाही. राहिला प्रश्न शरद पवारांचा, तर पवारसुद्धा तोंड गप्प ठेवून आहेत. पवारसाहेबांनी या प्रश्नावर तोंड उघडलं पाहिजे, अन्यथा याचा मागच्या लोकसभेला जरी पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसवाले असतील, यांना मराठा मताचा फायदा सत्ताधाऱ्यांच्या रोषापायी जरी मिळाला असला तरी आता सत्ताधाऱ्याबरोबरच हा यांनासुद्धा फटका बसणार आहे. त्यामुळं त्यांनी त्यावर बोललं पाहिजे, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. बार्शीच्या आमदारांनी एक पत्र दिलं की विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवा, त्यात ओबीसीतून मागणी, यावर प्रत्येकानं आपलं मत द्यावं, अशा प्रकारचं त्यांनी एक पत्र दिलं. अत्यंत स्वागतार्ह निर्णय आहे.
<coughs> कारण हे कळालं पाहिजे की कोण पाठीशी आहे, कोण विरोधात आहे, हे कळालं पाहिजे. नेमकं उघडे पडले पाहिजेत लोक. ते कोणत्या पक्षाचे हा प्रश्न नाही. संवैधानिक आरक्षणाला कोण विरोध करते हे कळालं पाहिजे. म्हणजे मराठ्यांना कळलं ना, लोक या लोकांना काय करायचं तर जवळ करायचं का दूर ढकलायचं. आणि राजेंद्र राऊत आणखी एक आरोप केला की रोहित पवार त्यांना येऊन जातात आणि मग तिथं सभा होते. असं अजिबात समजण्याचं काहीही कारण नाही. 25 ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांच्या यात्रेला 25 ठिकाणी जाब विचारलेला आहे, त्यांना फेस आणून सोडलेला आहे मराठा बांधवांनी. त्यामुळे असं समजण्याचं काही कारण नाही. हा तुमची राजकीय पोळी तुम्ही भाजा, त्याचा प्रश्न नाही, परंतु मराठा आरक्षण आंदोलनावर कोणीही आक्षेप घेण्याचं काहीही कारण नाही. हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. पुढचा प्रश्न असा आहे की बार्शीतील समाज बांधवांनी 11 प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नामध्ये असं म्हटलं होतं की आघाडीला याचा फायदा झाला, मग तुम्ही त्या आमदाराकडून का लिहून घेत नाही? तर त्या आमदारांना सुद्धा लोकांनी रोखलेला आहे, वेळोवेळी विचारलेला आहे, म्हणजे सोडलं कोणालाच नाही. अगदी शरद पवारांना सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या एका हॉटेलमध्ये प्रचंड असा घेराव घालून त्या ठिकाणी त्यांना जाब विचारण्यात आलेला आहे. म्हणजे कोणालाही सोडलं नाही, त्यामुळे गैरसमज करून घेण्याचा कारण नाही. पुन्हा ते बांधव असं म्हणतात की रजाकाराच्या काळात हिंदू मुस्लिम वाद झाला, त्यावेळेस निजाम स्टेट होतं आणि भारतात मराठवाडा विलीन होणार होता, संस्थान होतं आणि रजाकार इथला या ठिकाणी <coughs> संस्थानिक होता. त्यावेळेस हिंदू मुस्लिम झाला, तो भाग वेगळा होता, तो काळ वेगळा होता. आज कुठंही दंगल होत नाही, याचं कारण हिंदूंनाही कळतंय, मुस्लिमांनाही कळतंय. त्यामुळं असा कुठलाही गैरप्रकार होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ते पुढं असं म्हणतात की 300 जाती मराठ्यांच्या विरोधात आहेत ओबीसीतल्या. कशामुळे विरोधात आहे? एखाद्या धनगर समाजाचा मेळावा असेल, मराठा विरोध करतो का हो? वंजारी समाजाचा मेळावा असेल, मराठा विरोध करतो का हो? ब्राह्मण समाजाचा मेळावा होतो, माळी समाजाचा मेळावा होतो, मग तसा मराठा समाजाचा मेळावा होत असेल तर इतरांनी विरोध करण्याचं कारणच नाही ना. आणि जरांगे पाटलानं कुणालाही कधीही टार्गेट केलेलं नाही. एक दोन नेते सोडले तर कोणालाही टार्गेट केलेलं नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्या नेत्यांनाही का टार्गेट केलं? त्यांची कृती तशी आहे म्हणून केलं. त्यामुळं तसं समजण्याचं काहीही कारण नाही. <coughs> आणि या असे असंख्य प्रश्न त्यांनी केले, परंतु त्या प्रश्नात काहीही तथ्य नाही. कारण साधा सरळ प्रश्न आहे, मराठा समाजाचा, गरजवंत मराठ्याचा आरक्षणाचा हा लढा आहे. बार्शीच्या आमदारांनी सांगितलं की माझं घर पेटवलं जाईल, बीडमध्ये असा कसा घडला? बीडमधल्या प्रकरणाचा आणि जरांगे पाटलाचा काडीचाही संबंध नाही. तिथं निष्कारण जे लोक गोवले गेलेले आहेत त्यावर ते म्हणतात की आमच्या बांधवांना सोडा. जे खरोखर दोषी आहेत ते कायदा त्यांना कसं काय सोडाल? कायदा कोणाच्या घरचा आहे का? त्यामुळं जरांगे पाटलाचा आणि त्याचा काही संबंध नाही आणि राऊतांचं घर पेटवण्याचा कोणाचा प्रश्नही उद्भवत नाही.
राऊत ही मोठी हस्ती आहे, त्यांच्या कंपन्या आहेत, त्यांचे काय आणखी प्लॉटिंगचे व्यवसाय आहेत, मोठा माणूस आहे तो. आणि जरांगे पाटील 2 एकर सुद्धा क्षेत्र नाही त्या माणसाला, अशा प्रकारचा फाटक्या घरातील मॅनेज न होणारा माणूस आहे. त्यामुळं असा आक्षेप करण्याचं काहीही कारण नाही. <coughs> साधा सरळ सोपा प्रश्न आहे, मराठ्यांना आरक्षण द्या, तुमच्या निवडणुका तुम्हाला लखला, ती आघाडी आहे, युती आहे, तिसरी आघाडी आहे, नाही तर चौथी आघाडी, काही प्रश्न नाही. परंतु मराठा समाजाला बदनाम करू नका, मराठा समाजाला टार्गेट करू नका, आंदोलक जरांगे पाटलांना टार्गेट करू नका. उलट याची तीव्रता वाढेल आणि या लाटेत सत्ताधाऱ्यासह विरोधीसुद्धा भस्मसात होतील याची काळजी घ्या. कारण मराठा समाजासोबत सगळे आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, सगळ्या जाती धर्म आहे. आणि ते राऊतच इथं सांगतात की यांना मराठा आमदार पाडायचे आहेत. ते सांगतात की आता 150च्या आसपास मराठा आमदार आहेत, आम्ही आता यांनी जर विरोध केला तर ते 100 निवडून यायचे नाही. मग फरक काय पडतो? तिथं ओबीसीचे येतील, तिथं मुस्लिमांचे येतील, तिथं दलितांचे येतील किंवा कोणी येतील. अरे मराठे असून तरी काय कामाचे ते? जे जे गरीब मराठ्याचा विचारच करत नाहीत तर ते असून तरी काय कामाचे? त्यामुळं जरांगे पाटील कधीही जातीवाद करत नाहीत, केला नाही, करणार नाहीत. फक्त तुम्ही तुमचे षडयंत्र थांबवा. तुम्ही इथं सत्तेतील प्रवक्ते म्हणतात की जरांगे पाटलाच्या विरोधात मराठा समाज उभा करायला वेळ लागणार नाही. काय गरज आहे हे स्टेटमेंट करायचं? आणि कशासाठी उभा करता तुम्ही? जरांगे पाटील कोणासाठी झटताय? मराठा समाजासाठी. म्हणजे तुम्हाला हा एकोपा मान्य नाही म्हणून तुम्ही हे करताय. परंतु तुम्ही कितीही शक्ती लावा, युक्ती लावा, काय लावायचे तर लावा, ताकद लावा, मराठा कधीही फुटणार नाही. अखंड मराठा हा एकत्र आलेला आहे. 10% जरी समाजात नसला तरी 90% समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे आणि तो तुम्हाला या ठिकाणी आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही.